नमस्ते, आपण पाहत आहात SATARA 24 TASS NEWS, सामान्य जनतेचा आवाज. डिस्कळ येथील दरोड्यातील आरोपीना अखेर केले गजाआड. तक्रारदार यांची देवराज शिंदे राहणार डिस्कळ, तालुका खटाव यांच्या सोबत ओळख झाल्यानंतर तक्रारदार यांची बहीण प्रतीक्षा हिचे लग्नाचे टेक्स्ट ठेवले होते. ते टेक्स्ट देवराज शिंदे याने पाहून तक्रारदार प्रवीण महादू मेचे राहणार पुणे पिंपरी चिंचवड यांना मोबाईलवरून कॉल करून तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी कमी पैशात सोने देतो असे सांगून तू बहिणीच्या लग्नाच्या वेळी 1,20,000 रुपये घेऊन माझे कडे डिस्कळ येथे ये व मी तुला तेवढ्या रकमेमध्ये माझ्याकडील 10 तोळे सोने तुला देतो असे सांगितले व मोबाईलवरून डिस्कळ गावचे लोकेशन टाकले व डिस्कळ येथे येण्यास सांगितलेने तक्रारदार हे त्यांचा मित्र ऋषिकेश भोर यांच्यासोबत डिस्कळ येथे दिनांक 19 जून 2025 रोजी देवराज शिंदे यांच्या घरी पोहोचले. त्यांच दिवशी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास प्रथम त्याच्या घरातील व नात्यातील आई शानू अमित शिंदे, आजी शिक्षण लाहूर शिंदे व इतर नातेवाईक सुषमा सुविचार शिंदे, मीना लाहूर शिंदे, सुमित सुविचार शिंदे सर्व राहणार डिस्कळ तालुका खटाव व अनिल उर्फ अनिमोल गोगजा शिंदे रा फलटण या सर्वांची त्यांना ओळख करून दिली. त्यावेळी तक्रारदार देवराज शिंदे यांना म्हणाले, मी आत्ता 1,20,000 रुपये देतो, तू मला 10 तोळे सोने दे. त्या क्षणी तक्रारदार व त्यांचे मित्र ऋषिकेश भोर यांना 4 ते 5 अनोळखी मुलांनी धक्काबुक्की करून त्यांना खाली पाडून उकडून तक्रारदार यांच्या खिशातील 1,20,000 रुपये शिक्षण लाहूर शिंदे हिने खिशात हात घालून जबरदस्तीने इस्कॉन काढून घेतली. त्याचवेळी अनिल उर्फ अनिमोल गोगाज्जा शिंदे तक्रारदार यांच्या कानातील 2 सोन्याच्या बाळ्या जबरदस्ती हिसकावून तोडून घेतल्या व देवराज अमित शिंदे व शानू अमित शिंदे या दोघांनी तक्रारदार यांच्या खिशातील मोबाईल देखील काढून घेतले. तक्रारदार यांचा मित्र ऋषिकेश यांच्या देखील खिशातील मोबाईल सुषमा सुविचार शिंदे व मीना लाहूर शिंदे या दोघींनी जबरदस्तीने काढून घेतला. त्याबाबत पुसेगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार झाल्यानंतर पुसेगाव पोलिसांनी कसून तपास करून त्यांना शतापीने पकडून त्यांच्या जवळील दरोड्यातील अंदाजे सुमारे 3,82,000चा मुद्देमाल हस्तगत करून आरोपींना केले गजाआड. प्रतिनिधी अकबर भालदार.